नमस्कार मित्रांनो, जय हिंद. मित्रांनो, आगामी पोलीस भरतीकरिता अत्यंत महत्त्वाचे एक राजपत्र आलेलं आहे, जी आर. तर जी आर काय म्हणते मित्रांनो, चला याचा आढावा घेऊया. सविस्तर सांगतो तुम्हाला शॉर्टमध्ये. बघा, शासनाचं पोल पाच ए क्रमांक जो टेबल असतो, म्हणजेच पोलीस शिपाई भरती आस्थापना, इथून हा जी आर प्रदर्शित झालेला आहे. तर बघा, शासनाचे सहसचिव जे दत्तात्रय कदम साहेब आहे यांची डिजिटल सही पण आहे इथे. आणि महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग चार ब म्हणजे सेवा प्रवेश नियम कालखंड दुरुस्ती करून हा जी आर बनवला आहे. आणि हा जी आर आहे एस टी प्रवर्गातील उमेदवारीकरिता, ज्यांना पोलीस शिपाई भरतीमध्ये फक्त फक्त पोलीस शिपाई भरतीकरिता पाच सेंटीमीटरने वयात सवलत दिली आहे. तर हा जी आर फक्त पोलीस शिपाई भरतीकरिता आहे, वनरक्षककरिता नाही. आणि या जी आरचे मायने असे आहे मित्रांनो की हे राजपत्रित जी आर सहजा निघत नाही. हे पोलीस भरतीवर जेव्हा काम सुरू असते त्यावेळीच हे जी आर येतात. तर मे बी येणाऱ्या दोन चार दिवसात पोलीस भरतीचा जो रेग्युलर जी आर असतो तो पण येऊन जाईल आणि जाहिरात पण येऊ शकते. कारण मी तुम्हाला आधीच सांगितलं आहे की अक्ता अकरा ऑक्टोंबर दरम्यान पोलीस शिपाईची जाहिरात पडण्याची दाट शक्यता आहे. कारण की आपण स्वतः त्या दिवशी गृहमंत्र्यांना भेटलो, त्यांच्याकडून काही माहिती काढली, त्यांना जे मी वयवाढीच्या आणि वयसंधीच्या आणि पोलीस शिपाई भरती आचारसंहितेपूर्वी फॉर्म भरून घ्या याबद्दल जे परिपत्र म्हणजे निवेदन दिलं, त्यामध्ये त्यांच्या फॉलोअप घेतल्यानंतर मला आढळलं की पोलीस शिपाई भरती निघण्याचे संकेत आहे. आणि हा जी आर आला म्हणजे खूप मोठी एक चांगली बातमी आहे की तुमची पोलीस भरती पण लवकर येऊन जाईल. आणि बघा, हा जी आर चार ऑक्टोंबरचा आहे, म्हणजे शुक्रवारचा. शनिवार रविवार काल आणि आज मंत्रालय बंद असते, पण उद्यापासून मंत्रालय परत सुरू होईल. तर शक्यतो उद्या परवामध्ये पोलीस भरत भरतीबद्दल काही मोठी अपडेट येऊ शकते, जेणेकरून हा जी आर आपल्याकरिता एक आनंदाची बातमी आहे की पोलीस शिपाई भरतीवर मंत्रालयात काम सुरू आहे. आणि I hope, आशा करतो की लवकर पोलीस भरती जाहिरात पण होईल. तर बस सांगण्याचे तात्पर्य ह्याच होता की हा महाराष्ट्र पोलीस अधिनियम दुरुस्ती करून एस टी प्रवर्गातील उमेदवाराकरिता हा जी आर बनवलेला आहे. त्यांना उंचीत पाच सेंटीमीटरने सवलत दिलेली आहे. तर बघा, डिजिटल स्वाक्षरी आहे सांगितलं तुम्हाला, आणि सर्व सेवा प्रवेश नियम कालखंड उपखंड याच्यामध्ये दुरुस्ती केलेली आहे. टेबल क्रमांक पोल पाच आस्थापना. तर चला बघू मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून काही अपडेट असलेलं आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करू. आणि हा जी आर परत सांगतो, फक्त महाराष्ट्र पोलीस अधिनियम म्हणजे पोलीस भरती करताय, वनरक्षक करिता नाही, कारण की स्पष्ट दिलेलं आहे महाराष्ट्र पोलीस अधिनियम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.